नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे RJ कट्टा चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगितल्या होत्या ज्या तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवतात. आजच्या या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला अजून 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला यशस्वी होण्यापासून थांबवितात आणि तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा बांधतात. जर ती मागची व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर तिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. तर चला मित्रांनो, कोणताही वेळ वाया न घालवता डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. तर पहिली गोष्ट आहे की बहुतेक लोक शाळेतील शिक्षणानंतर पुढील शिक्षण घेणे सोडून देतात. तुम्हाला काय वाटते की जर तुम्ही जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती असते तर काय तुम्ही शिक्षण सोडून दिले असते? हो, कदाचित आपण सर्वांनी सोडून दिले असते. म्हणजे जरा हा पण विचार करा की तुम्हाला ज्या पण गोष्टी पाहिजेत त्या सर्व तुमच्याजवळ आहेत, मग शिक्षण घेऊन करणार तरी काय आहात? आणि याच कारणामुळे बहुतेक लोक यशस्वी होत नाही, कारण की लोक शिक्षणाबद्दल असा विचार करतात की ही एक अशी गोष्ट आहे जिच्यामुळे फक्त परीक्षा पास केल्या जातात. पण वॉरन बफेट जे जगातले सर्वात श्रीमंत इन्व्हेस्टर आहेत ते आजही 500 पानंसुद्धा वाचतात. तसेच बिल गेट्स आणि मार्क झुकरबर्ग आजही खूप सारी पुस्तके दरवर्षी वाचतात. इतकी मोठमोठी माणसे दररोज नवीन नवीन गोष्टी शिकत असतील तर मग आपण कसा विचार करू शकतो की आपल्याला प्रत्येक गोष्ट येते? आणि मी ही चूक खूप वेळा बघितली आहे की जी बहुतेक लोक करतात. ते हा विचार करतात की जसे त्यांनी शाळेतून शिक्षण घेतले किंवा कॉलेजमधून डिग्री घेतली म्हणजे त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. हां, आता असे होईल की आता इथून पुढे त्यांना गोष्टींचा रट्टा मारावा लागणार नाही. पण तुम्हाला नेहमी गोष्टी शिकाव्या तर लागतील ना पुढे जाण्यासाठी. गोष्टी शिकणे आणि नॉलेज मिळवणे हे जेवणाप्रमाणे आहे तुमच्या मेंदूसाठी. तर ही चुकी करू नका की हो आता माझे शिक्षण पूर्ण झाले आहे, आता मी इथून पुढे काहीच नवीन शिकणार नाही. नेहमी नवीन काहीतरी शिकत राहा. दुसरी चुकी जे लोक नेहमी करतात ती म्हणजे ते नेहमी बिझी राहतात. बहुतेक लोक विचार करतात की यशस्वी होण्याचा अर्थ म्हणजे ते खूप बिझी होतील, ते खूप मीटिंग्स अटेंड करतील, मोठमोठ्या लिस्ट बनवतील आणि एकानंतर एक त्या लिस्टवरती टिकमार्क करत राहतील. पण ते एक गोष्ट नाही समजत की ते असं मानून त्यांच्याच पायावर दगड मारत आहेत. तुम्ही जितक्या पण गोष्टी करतात त्या सर्व महत्त्वाच्या नसतात, त्यामुळे तुम्हाला प्रायोरिटीज बनवाव्या लागतील. तुम्ही हे सर्व एक अर्जंट आणि इम्पॉर्टंट मॅट्रिक्सला वापरून करू शकता. तुम्ही तुमच्या दिवसाची कामे या 4 कॅटेगरीमध्ये टाका: urgent important, urgent not important, not urgent but important and not urgent not important. आणि मग यानंतर फक्त त्याच गोष्टीवर फोकस करा जे अर्जंट आणि इम्पॉर्टंट आहे. त्या व्यतिरिक्त नेहमी हे प्रयत्न करा की तुम्ही इम्पॉर्टंट बट not urgent काम पण हळूहळू तुमच्या आयुष्यात करत राहा.
कारण की तुम्ही एकदम स्ट्रेसमध्ये जाऊ नये. शेवटी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. असे म्हणा की व्यायाम हा तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा तर आहे, पण साहजिकच अर्जंट नाही आहे. पण जर तुम्ही याला आयुष्यभर दुर्लक्षित करत राहाल आणि अचानक समजा तुम्हाला एक दिवस हार्ट अटॅक आला तर हाच व्यायाम तुम्हाला अर्जंट बनून जाईल. तर तुम्ही त्याला एवढे वेटिंगवर नाही ठेवले पाहिजे आणि तुम्ही प्रयत्न केले पाहिजे की तुम्ही एक सवय बनवली पाहिजे की तुम्ही इम्पॉर्टंट बट not urgent काम पहिलेच केले पाहिजे. तिसरी गोष्ट जी तुम्हाला कदाचित चकित करेल, पण हा प्रॉब्लेम आहे की लोक प्रत्येक वेळी म्युझिकच ऐकत असतात. तर या गोष्टीला समजण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. रमेश नावाचा मुलगा कधीही कुठे ट्रॅव्हल करायला जायचा तेव्हा तो त्याच्या कानात त्याचे इयरफोन टाकून फिरायचा आणि कोणते ना कोणते गाणे ऐकत असायचा. त्याच्या कानावर नेहमी गाण्याचा आवाज पडत असल्याने त्याला स्वतःच्या बाबतीत विचार करायला वेळच मिळत नसायचा. त्याला कधी समजायचेच नाही की मी काय विचार करू किंवा एखाद्या गोष्टीबद्दल काय फील करू. हे असे बहुतेक जण करतात कारण की ते घाबरतात त्यांच्या विचारांसोबत एकटे राहायला. त्यामुळे त्यांना वाटते की आपण फक्त गाणेच ऐकावे, त्यांच्या विचारांचे ऐकू नये. तुम्ही जर ही अशी सवय लावाल तर तुम्ही विसरून जाल की तुम्ही नेमके आहेत कोण. तुम्हाला स्वतःला चांगलं वाटावं म्हणून गाण्यांवरती अवलंबून राहाल. काही लोक तर असे असतात की ते एका गाडीत बसलेले असताना सुद्धा त्यांच्या फॅमिलीसोबत बोलत नाहीत, कारण की त्यांना गाणे ऐकण्याची सवय लागलेली असते. मी असे नाही म्हणत की तुम्ही गाणे ऐकणे बंद केले पाहिजे, पण कधी आपल्या मनातल्या आवाजाला बंद करण्यासाठी गाणे नाही ऐकले पाहिजे. आणि हो, जेव्हा कधी तुम्ही एकटे असाल तेव्हा तुम्ही नक्की वेळ घ्या विचार करण्यासाठी. फक्त शांततेत विचार करा, समजून घ्या की तुम्ही कोण आहात, तुमचे ध्येय लिहा आणि विचार करा की तुम्ही आनंदी कसे राहू शकता. आता पुढचा पॉईंट हा आहे की बहुतेक लोकांना ही जाणीव होत नाहीये की त्यांच्याजवळ किती वेळ आहे. खूप लोक असा विचार करतात की त्यांना दिवसात खूप कमी वेळ मिळतो. खूप लोकांची अशी तक्रार असते की ते जिमला नाही जाऊ शकत किंवा मी मेडिटेशन नाही करू शकत कारण माझ्याजवळ तितका वेळच नाही आहे. पण खरी गोष्ट तर ही आहे की आपल्याजवळ खूप वेळ असतो जितका आपल्याला वाटतो. तर आता असे समजा की तुम्ही रोज गाडी चालवून तुमच्या कामावर जाता एक तासभर, तर तुमच्याजवळ एक तास आहे ज्यात तुम्ही काहीच नाही करत गाडी चालवण्याशिवाय. तर जबरदस्ती रेडिओवरचे गाणे ऐकण्याऐवजी तुम्ही एक ऑडिओ बुक लावा आणि ती ऐकून काहीतरी नवीन शिका. तुम्ही ती ऑडिओ बुक ऐकून त्या एक तासाचा चांगला वापर करू शकता. आणि आता असे माना की जेव्हा तुम्ही काम करून घरी येता तेव्हा डायरेक्ट TV बघण्याऐवजी तुम्ही 10 मिनिटाचा वेळ काढून घराच्या आसपास वॉकिंग करून किंवा जॉगिंग केली तर तुमची हेल्थ किती चांगली राहील. मी इथे एक चांगली टिप देईन की तुम्ही एका वहीत एक आठवड्यासाठी तुमच्या वेळेला लिहून ठेवा की तुम्ही कोणत्या वेळेला काय करता आणि तुम्ही तुमच्या दिवसाचा प्रत्येक तास कसा वापरता. आणि हळूहळू तुम्ही स्वतःच बघणार की तुम्ही किती वेळ वाया घालवतात एका दिवसात, जो तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामांना वापरू शकता.
तर पॉईंट हा आहे की तुम्ही कधी विसरणार नाहीत की तुमच्याकडे वेळेची कमी नाही आहे. फक्त वेळेचा वापर करायला शिका. आणि आता सर्वात शेवटची आणि सर्वात मोठी गोष्ट जी तुम्हाला यशस्वी होण्यापासून अडवते ती म्हणजे कंप्लेनिंग. जर त्यांच्या मतानुसार एखादी गोष्ट झाली नाही तर लोक चिडायला लागतात. ते कसे बोलतात? ते असे बोलतात की यार आता लाईट गेली, आता काम कसे काय होईल, यार हे काम किती कठीण आहे, माझ्याकडून हे होऊच नाही शकणार. कंप्लेंट करणे आणि जबरदस्ती चिडणे काहीच नाही करत, तर फक्त तुमच्यातली नकारात्मकता वाढवते. तर या विचारानेच मी तुमच्यासमोर एक चॅलेंज ठेवतो. आजपासून ते एक आठवडाभर कोणत्याच प्रकारची कंप्लेंट नका करू आणि तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यासमोर तुमचे आयुष्य बदलताना बघणार. ज्यावेळी तुम्ही कंप्लेंट करणे बंद करता त्यावेळी तुमची सर्व निगेटिव्ह एनर्जी क्रिएटिव्ह बनते. जसे की तुम्ही काम करत असताना लाईट गेली आणि त्यावेळी तुम्ही कंप्लेंट करत बसले नाहीत तर तुमच्यातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर येणार नाही आणि तुम्ही स्वतः उठून मेणबत्ती किंवा बॅटरी आणून तुमचे काम करायला सुरुवात कराल. किंवा जर लाईट नसल्यामुळे गरम होत असेल तर तुम्ही खिडकी उघडणार किंवा हातपंखा लावणार. तर इतकंसं सोपं आहे कंप्लेंट करणं थांबवणं आणि यातून तुम्ही एक क्रिएटिव्ह विचार करून पुढे जात राहाल आणि यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडू शकतो. तर या होत्या त्या 5 गोष्टी ज्या तुम्हाला यशस्वी होण्यापासून थांबवतात. मित्रांनो, या व्हिडिओच्या पहिल्या भागाला बघायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक्स आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. नमस्कार.